अहो वहिनी, ओ काकू, अहो मावशी, चला चला चला, आपण रमेश भाऊचा होम मिनिस्टर कार्यक्रम आहे, कार्यक्रम चला. होम मिनिस्टर रमेश भाऊजीचा. <laughs>
फू बाय फू. वेळ काढू प्रपंचातून चला येऊ खेळून.
वेळ काढू प्रपंचातून चला येऊ खेळून.
वेळ काढू प्रपंचातून चला येऊ खेळून. झिम्मा फुगडी लंगडी ग बाई, झिम्मा फुगडी लंगडी ग बाई. रमेश भाऊजी संग, रमेश भाऊजी संग, रमेश भाऊजी संग home minister. Home minister, home minister. संगीत खुर्ची लिंबू चमचा काकू मामी, चल ग खेळू, चल ग खेळू, चल ग खेळू.
आपल्याला.
धन्याचं नाव घेऊ हसत
नमस्कार वहिनी, तुमचं नाव
सीमा उमाकांत सावंत.
उखान घेऊ, धन्याचं नाव बाई घेऊ हसत
आणि उखाणा?
महादेवाच्या पिंडीला नमस्कार करते वाकून, उमाकांतचं नाव घेते, तुमचा मान राखून.
उखान घेऊ.
बरं झालं भैया, आमचा मान राखला. वाजवा टाळ्या. या वहिनीनी महादेवाची पिंड आणली म्हणून मला एक उखाणा आठवला. जर आवडला तर जोरात टाळ्या वाजवायच्या. एका वहिनीने उखाणा घेतला आणि महादेवाच्या पिंडीचा कसा वापर झाला या उखाण्यातून तुम्हाला कळेल. पिवळं पिवळं हरीण त्याचं इवलं इवलं पाय, पिवळं पिवळं हरीण त्याचं इवलं इवलं पाय. राहुलराव दिसत नाही कुठं, पिऊन पडला का काय? राहुलराव पिऊन टायटन कपडे वाईट तिथंच होते. ते म्हणले मलाही उखाणा घ्यायचा. म्हणलं तुम्ही कोण? म्हणले जिनं उखाणा घेतलाय ती माझी बायको आहे. म्हणलं घ्या. त्यांनी कशी महादेवाची पिंड वापरली बघा. महादेवाच्या पिंडीला नागाचा वेढा, महादेवाच्या पिंडीला नागाचा वेढा, ही आहे म्हैस आणि मीच हिचा रेडा. जर असा कुणाचा हटके उखाणा असेल तर इच्छुक उमेदवारांच्या वतीनं तुम्हाला सोन्याची नथ देणार आहे मी. जर हटके उखाणा असेल तर तुम्ही म्हणून काय नाही, मला वाटलं ना की खरंच हा हटके उखाणा आहे, आपल्या डिक्शनरीत सेव्ह करू शकतो, तरच तुम्हाला मिळणार आहे. नमस्कार वहिनी, तुमचं नाव
रागिणी प्रदीप दळवी.
आणि उखाणा?
चांदीच्या ताटात खडीसाखरेचे खडे, प्रदीपरावांचं नाव घेते होम मिनिस्टर दिवशी.
काय उखाणा घेतला वहिनी, कुणाचं काय तो वहिनीचा फाटक्यात पाय. एका वहिनीने असा उखाणा घेतला होता, त्यांचे बहुतेक घरी भांडणं झाली होती. सेम उखाणा मला वाटलं आता तसाच घेता की हटके म्हणल्यानंतर. चांदीच्या ताटात आवडला तर त्या वहिनीसाठी टाळ्या वाजवायच्या. चांदीच्या ताटात खडी साखरेचं तुकडं, चांदीच्या ताटात खडी साखरेचं तुकडं, मेल्या खास बरोबर तिकडं थोबाड करी इकडं.
नमस्कार वहिनी, तुमचं नाव?
मालन.
अगो बाय बाय, मालन. अरे यांचं आडनाव?
जालिंदर. जालिंदर मालन शिंदे.
जालिंद्र बालन शिंदे. तुम्ही तर त्यांच्या बाप झाल्या. असंच नाव लिहिता का सगळीकडे? सगळीकडे असंच नाव लिहिता? काय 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 म्हणल्या?
मालन जालिंदर शिंदे.
आता बरोबर झालं. घ्या उखाणा घ्या चांगला. या बिया काय नाही. कुठली भाषा येते तुम्हाला? कुठले तुम्ही?
पंढरपूरचे.
मराठी येते ना का कन्नड बिन्नड बोलता? आता बोला की का रातभर तुमच्या पाशीच थांबू. हा हा घेतात घेतात ते म्हणजे इंग्लिश मध्ये सांगा. हा
केळ देते सुलून, पेरू देते चिरून, जालिंदरच्या नावान कुंकू देते फिरून.
काय बाया कुंकू कुरुडल्या त्यात बघा जरा तुम्ही जवळ बसलेत बघा कुंकू किती लावले हाय का कुंकू?
नाही.
टिकली. काय टिकलीचं महत्व सांगायचं बाबा बाबा, टिकली तर टिकली नाही तर हुकली. दुसऱ्याच्या घरातलं कशाला, आमच्याच घरातलं उदाहरण. आमच्या घरात सगळ्या भिंती सुवासनी झाल्यात. काढली टिकली लावली भिंतीला, काढली टिकली लावली भिंतीला. भिंतीपर्यंत ठीक होतं, दरवाजे बी सुवासनी आहेत. दरवाजापर्यंत ठीक होतं, आरशे आरसा तरी आरशाला पण टिकली असतात आमच्या घरात. तुमच्या घरात काय माहित नाही बाबा. नमस्कार वहिनी, तुमचं नाव?
पूनम मोरेश्वर कोटे.
हा आणि उखाणा?
तिरंगा झेंड्यावर अशोक चक्राची खूण, मोरेश्वररावांचे नाव घेते कोट्यांचे.
क्या बात आहे, वाजवा टाळ्या. हा नमस्कार वहिनी, तुमचं नाव?
मीना शंकर गोगावले.
हा आणि उखाणा?
गोकुळनगरच्या मैदानात रंगला होम मिनिस्टरचा खेळ, शंकररावांचं नाव घेते सात जन्म संसाराचा.
जमू दे मेळ. वाजवा. नमस्कार वहिनी, तुमचं नाव?
माया दत्ता जाधव.
आणि उखाणा? वहिनी बारीक आहेत पण आवाज कळत आहे. टाळ्या वाजवा जरा वहिनीसाठी, टाळ्या वाजवा. पाठीमागे आवाज जात नाही का? टाळ्या का वाजवत नाही? तुम्हाला बक्षीसच देणार नाही मग मी. नमस्कार वहिनी, तुमचं नाव?
माया दत्ता जाधव.
उखाणा?
सोन्याच्या मंगळसूत्राला काळे मणी, दत्तात्रय माझे धनी तर मी त्यांची राणी.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या. मी म्हणलं फक्त आवाजच जोरात आहे का की तुमची स्पीड बी जोरात आहे, एक्सप्रेस गाडी आहे तुमची. नमस्कार वहिनी, तुमचं नाव?
पूजा संजय आरसी.
हा आणि उखाणा?
हिमालय पर्वतावर पसरल्या
हा आणि इथून पुढे कुणी एकमेकीची करवली व्हायचं नाही, चुकलं तर चुकू द्या, त्यांचे ते शिकतील की.
बर्फाच्या राशी.
हा
संजय रावांचं नाव घेते होम मिनिस्टर.
आता अर्धाच का उखाणा, जरा पुढे हालू नका. हा
हिमालय पर्वतावर पसरल्या बर्फाच्या राशी.
भया वहिनी मला थंडीच वाजायली बघा. हा
संजय रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वाजवा टाळ्या जरा टाळ्या. नमस्कार वहिनी, तुमचं नाव?
स्नेहा शिरीष धोत्रे.
हा आणि उखाणा?
जस्ट जोक आहे.
जर जोक नाही त्यांचं नाव पाहिजे जोक मध्ये.
हा, घेणार ना, घेणार ना.
हा
केंद्रात केंद्र मला बाई आवडे दुधाचं केंद्र, माझ्या नशिबी आलं हे काळं बेंद्र.
हे काळा बेंद्र काय?
शिरीषराव.
वहिनी ना माईक मध्ये. हा
हो नको.
एक वेळा, एक वेळा, एक वेळा, हा जोरात हसा, काळजी करू नका. हा कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, त्याच्यामुळे इथे महिलांना 100% आरक्षण आहे. किती?
100%.
हसा जोरात.
प्रियाताई थोडे पाहिजे होते हा.
येतील येतील, काळजी करू नका. हा पहिला कार्यक्रम आपला, दुसऱ्या कार्यक्रमाला नक्की येतील त्या. बोला.
परत ते.
नाही, हसायचं जोरात. वाजवा टाळ्या, वाजवा जरा टाळ्या. नमस्कार वहिनी, तुमचं नाव?
मनीषा संजय पवार.
तुमचं नाव?
मनीषा संजय पवार.
उखाणा. याला हात लावू नका, जनरेटर आहे, पुढे या, पुढे या. हा, याला हात लावू नका हो, जनरेटर शॉक लागल. हा, ते आमचं व्होल्टेज आहे ना बरोबर केलेलं ते जनरेटरवाल्यांनी. हा,
घराचं टेबल, टेबलावर होता फोन. संजय रावांनी मला पिक्चर दाखवला, हम आपके है कौन.
ज्यावेळी हम आपके है कौन पिक्चर आला होता त्यावेळी तुम्ही, तुमचं वय काय होतो? इकडे या, इकडे या, इकडे या.
टीव्हीवर दाखवलं ना जेव्हा लागलेला तेव्हा.
काय सांगता, तुम्हीच बघितलं आणि त्यांचं नाव घेता उगाच. नमस्कार वहिनी, तुमचं नाव?
अनिता राजाराम शिरसाट.
आणि उखाणा?
दारात होती उभा, नजर गेली आकाशात, राजाराम.
हा,
दारात होती उभा, नजर गेली आकाशात, राजारामचं नाव आहे भारताच्या नकाशात.
वाजवा टाळ्या. ए, सीमेवर लढाई फिरायला गेलते का? सीमेवर लढायला आर्मी मध्ये आहेत का?
पोलीसमध्ये आहेत ते, PSI आहेत म्हणून घेतलं कारण.
क्या बात आहे, जरा जोरात टाळ्या वाजल्या पाहिजेत. ज्यांच्यामुळे आपण सुखरूप आहोत ते पोलीस, महाराष्ट्र पोलीस आहेत, त्यांचं नाव तुम्ही सुंदर घेतलं. अजून एखादी गाणं म्हणणार चांगलं. आता PSI मध्ये घाबरलो नाही मी, घ्या.
दारात होती तुळस, तिला घालते पळी पळी पाणी, आधी होती आईबापाची थाणी, आता आहे राजारामची.
वाजवा टाळ्या, वाजवा जरा टाळ्या. नमस्कार वहिनी, तुमचं नाव? वाजवा टाळ्या, जरा जोरात टाळ्या वाजवा. नमस्कार वहिनी, तुमचं नाव?
उषा सचिन लोहिया.
मी जरा लेट केला. गुलाबाचं फुल, गुलाबाचं फुल वहिनी तुमच्याकडे आहे. हा, उखाणा.
साठेचं बिस्किट, बेडेकरचा मसाला, सचिन रावाचं नाव घ्यायला एवढा आग्रह कसाला?
या बात आहे. वहिनी इकडे या. तुम्ही मारवाडी आहेत का?
हो.
आपण पण मारवाडी आहे वहिनी. कटेरी हो, कटेरी हो तुम?
सुखसागर नगर.
सुखसार काही करे अटे?
काय नाही, व्यवसाय.
काही व्यवसाय धंदो आहे?
बँक में.
बँक माहिती व्यवसाय है. मैंने तो देखो मारवाड़ी खटे भी जाओ भूखे नहीं मरो, कौन सो ना कौन सो धंधो करे. और आटे तो बैंक संभाले पुराने नोटा लियो कहीं कोणी नहीं लियो?
नहीं लियो. बैंक नाही लिहिलं ना.
हमारी बँक छे नहीं.
किती घाला तुझे.
बस मला येतं तेवढं झालं, वाजवा टाळ्या. नमस्कार वहिनी, तुमचं नाव?
सरिता नंदकुमार पवार.
आणि उखाणा?
मंगळसूत्रात दोन वाट्या, एक सासरची खूण, एक माहेरची खूण आणि नंदकुमारच्या नावाचा लावते कुंकवाचा टिळा.
या ठिकाणी
टाळ्या टाळ्या.
संगीत.